एकाहत्तर वेळा एकाहत्तर मध्ये एकला सर्जा आणि रायबा.
गट क्रमांक चौऱ्याहत्तर मध्ये या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर कोराळकर पहलवान विलास देशमुख यांच्या गाडीवरती बसायला जायचं आहे.
दोन ला
गट क्रमांक चौऱ्याहत्तर मध्ये
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला एकाहत्तर सुटला आणि एकाहत्तर मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतो एकाहत्तरावा गट विजेता? लढत चालू आहे, सुंदर अशा गाड्या पळतायत. कोणाच्या नशिबी गटाचा मान आहे? अतिशय सुंदर आणि पलीकडं लढत चालू आहे, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. गाड्या क्रमांक एकाहत्तर चा निकाल. हा पहिलवान नऊ का? गाड्या क्रमांक एकाहत्तर चा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न वाकुर्डे संभाजीनगर, पहिलवान तानाजी पाटील वाकुर्डे यांचा लाले आणि रजाक पठाण यांचा पुष्पा. पावती क्रमांक दोनशे बहात्तर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. होय, ती गाडी धरा, खाली गाड्या वळ्या घ्या पटकन, ती गाडी बाहेर चला.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर सत्याहत्तर मध्ये गाडीवर बसाय खाली जायचंय.